तुम्ही ढाकलगाव गाण्यातले, इकडे बेलगावला कसं काय चक्कर मारली?
हा. आता बेलगाव आणि ढाकलगाव एकच असल्यासारखं आहे.
असं आहे का?
हा, शेजारी.
काय तुमच्याकडे हवा काय म्हणती?
आता हवा तर सध्याला यांच्या युती आणि आघाडीवर ठरल्या जाईल ना.
अच्छा.
हा, यांची युती आघाडी संध्याकाळमध्ये बदलती, सकाळी एक होती, संध्याकाळी एक होती. यांचाच मेळ लागणाअन् तुम्ही आमचा मेळ विचारा लागली.
आणि पण तुमचा ताळमेळ तर पक्का सरकार. मतदार राजा जागा हो, मतदानाचा धागा, लोकशाहीचा धागा हो, आपल्याकडे एक मन आहे, म्हणून आम्हाला तुम्हाला जागृत करणं आमचं कामच आहे.
हा. नाही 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 नाही, मतदार राजा जागृतच आहे. आता काय काय करायचं ते ठरेल ना.
हा हा, मग म्हणूनच मग तुम्ही सुशिक्षित आहात, सगळ्यात आहात, म्हणूनच तुमचं कसं आहे, तुमचा कल हा युतीकडे राहील, आघाडीकडे राहील, तिसऱ्या आघाडीकडे राहील, अपक्षाकडे राहील का नोटाला मारणार?
हा हा. नाही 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 नाही, आमचा कल आहे विकासाकडेच आहे.
हा.
आघाडीकडं असू किंवा युतीकडं असू, काहीतरी होईन ते ठरल्या जाईन टायमावर. सध्या ठरू शकत नाही, कारण की आमच्या डोक्यात दुसरे चक्र आहे सध्याला.
चक्र दुसरे पण चक्र कुणीकडे पळायला लागले?
हा, आ ती चक्र आता हवा जशी येईन तशी पळते.
अं, तरुण मतदार आहे, खूप बोलका आहे, पण स्पष्ट काही सांगून गेलेला, जो विकास करण काय करण त्या अनुषंगाने राहील. आणि यासोबतच एकापेक्षा एक उमेदवार असणार आहेत आणि त्यात त्यात अं, समाजाचा असेल, गावाचा असेल, जास्तीत जास्त काम करणारा कोण उमेदवार असेल त्यांना त्यांचं मतदान राहणार आहे. ढाकलगावमध्ये ही अपवादात्मक प- प्रतिक्रिया फक्त एक आपण सर्कल आपला जो सर्वे होता हा ताडगाव गाण्याचा होता, परंतु हे स्पेशल इथं आले दुकानदार बेलगावमध्ये आल्यामुळे आपण गे पाहुणे गेस्ट म्हणून यांचा सर्कल घेतलेला. राम राम.
राम राम, काय अडचण नाही.